नमस्कार मित्रांनो. मित्रांनो आपल्या प्लॉटमध्ये बोंडअळीचा प्रादुर्भाव झालेला आहे की नाही हे कसं ओळखायचं हे मी तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगणार आहे. आता या झाडावर पहा, हे फूल एकदम सुदृढ स्थितीमध्ये आहे आणि याच्या सर्व पाकळ्या ज्या आहेत त्या ओपन आहेत, म्हणजे कुठलीच पाकळी पहा तुम्ही जर का याला जवळून पाहाल तर कुठलीच पाकळी एकमेकांना चिपकलेली नाही आहे. जर का याच झाडावर किंवा याच फुलावर जर का बोंडअळीचा प्रादुर्भाव झाला असता तर याच्या या पाकळ्या ज्या आहे या अशा प्रकारे चिपकल्या असत्या आणि याला आपण त्यानंतर असं डोमकळी म्हणतो. म्हणजे जर का मी असा हात जरी काढला तरी हे असं या कंडिशनमध्ये चिपकल्यासारखं दिसतं ही पाकळी. याच्यामध्ये त्या पतंगांनी अंडे टाकलेले असतात आणि त्या फुलावर प्रादुर्भाव झाल्या कारणाने त्या फुलाच्या पाकळ्या मग नंतर चिपकतात. तर अशा वेळी मित्रांनो आपल्याला काय करायचं आहे की असे जे प्रादुर्भाव झालेले फुलं आहेत हे स्वतः आपल्याला हाताने तोडून काढायचे आहे आणि नंतर शेताच्या बाहेर नेऊन एखाद्या ठिकाणी नेऊन हे सर्व नष्ट करायचे आहे. आणि त्याचवेळी आपल्याला बोंडअळीवर असा प्र जे कुठलं प्रभावी औषध जसं प्रोफेस झालं अशा प्रकारच्या औषधाची आपल्याला अर्जंटमध्ये त्या ठिकाणी फवारणी घ्यायची आहे. तर बेसिकली होतं काय मित्रांनो की जेव्हा अशी ही कपाशी जेव्हा अशी फुलावर येते त्याच्यानंतर ती बोंडअळी जी असते ती बोंडअळी याच्या आतमध्ये तिचा जो पतंग असतो तो अंडे टाकतो आणि अंडे टाकल्यावर त्याचा प्रादुर्भाव झाल्या कारणाने नंतर हे फूल असं चिपकतं आणि नंतर जेव्हा कालांतराने जेव्हा याच्यामध्ये बोंड तयार होतं तर ती बोंड तयार व्हायच्या पूर्वीच बोंडामध्ये त्या अळीचा प्रवेश झालेला असतो आणि नंतर तुम्हाला दिसेल की बोंडावर एक असा एक खड्डा झालेला असतो. त्या खड्ड्याच्या मार्फत ती बोंडअळी पूर्ण आतलं पूर्ण नुकसान केल्यानंतर ती जी अळी आहे ती याच्यातून त्या खड्ड्यातून बाहेर पडते. म्हणून जर का तुम्ही या फुलाच्या पातळीवर जर का ओळखू नाही शकले समजा काय प्रादुर्भाव झाला आहे तो, तर तुम्हाला नंतर बोंडाला नंतर सुद्धा जर का असे सिंगल सिंगल एकेरी एकेरी जर का खड्डे जाणवले तर तुम्ही त्या त्या ठिकाणी पण कन्क्लुजन काढू शकता की आपल्या शेतामध्ये बोंडामध्ये त्याचा प्रादुर्भाव झालेला आहे. पण ती खूप ॲडव्हान्स स्टेज आहे, त्यापेक्षा तुम्हाला या फुलाच्या स्टेजवरच ही माहिती काढून घ्यायची आहे. आणि अशा प्रकारे जर का तुम्हाला असे बंद झालेले फूल ज्याला आपण डोमकळी म्हणतो असे जर का फुलं जर का दिसले तर प्रादुर्भाव झाला असे कन्सिडर करून आपल्याला त्याच्यावर जी उपाययोजना आहे जसं फवारे झालं किंवा या डोमकळ्या हातून वेचून नष्ट करणे झालं, हे सर्व उपाय आपल्याला करणे गरजेचे आहे.